तुम्ही जातीचं खाता, मी मातीचं खातो. तुम्ही जातीचं ओरडता, मी मातीचं गातो. अरे माती म्हणजे माईसारखी असते आणि जात मात्र कोठीवरल्या बाईसारखी असते. संतोष नारायणकर यांच्या या ओळी मला आज आठवत आहेत. त्याचं कारण असं आहे की Atharva Sudame हा रील स्टार तुम्हाला माहिती असेल, त्यानं केलेली रील आणि त्यानंतर हिंदू मुस्लिम ऐक्याच्या संदर्भानं तो एखादं वक्तव्य करणारी रील करतो आणि त्याच्यानंतर त्याला ट्रोलिंगला सामोरं जावं लागतं. नवे नवे तर माफी मागावी लागते, नवे नवे तर काही तासांमध्ये त्याला त्याचा व्हिडिओ डिलीट करून टाकावा लागतो. मग आज आपल्या समाजामध्ये आपण पाहतोय की जातीय विद्वेष घडवणारे अनेक व्हिडिओ आज इन्स्टाला, फेसबुकला, वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती चालतायत. अनेक राजकीय नेते स्वतःच्या मतांच्या पेट्या भरण्यासाठी एखाद्या ठराविक समाजावरती टार्गेट करणारी म्हणावी तेवढी वक्तव्य करतात, त्याला कोणी विरोध करत नाही. मात्र आज आपल्या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये दोन्ही समाजाच्या ऐक्याच्या संदर्भाने एखादा व्हिडिओ बनवला असेल तर मात्र त्याला विरोध होणार असेल. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एखादा रील स्टार मग तो कोणीही का असेना, त्याच्या बाजूनं उभं राहणं एक माणूस म्हणून आम्हाला महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणून आजचा व्हिडिओ त्या सगळ्या संदर्भात नेमकं प्रकरण काय आहे समजून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या shabdvede चॅनलवरती. आपण सगळ्यांनी जर पाहिलं असेल तर अथर्वने एक व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओची कन्सेप्ट थोडक्यात समजून देण्याचा मी एक प्रयत्न करतो. दोन जण दाखवलेले आहेत, जे कॅरेक्टर आहेत, त्याच्यात अथर्व गणपतीची मूर्ती खरेदी करण्यासाठी गेलेला आहे आणि मूर्ती खरेदी करायला गेल्यानंतर तो सगळ्यात पहिल्यांदा विचारतो की ही मूर्ती कशी दिली. समोरचा व्यक्ती म्हणतोय की भक्तिभावाने दिली. लगेच अथर्व म्हणतोय अहो तसं नाही, काय किंमत काय याची, केवढ्याला आहे. तर त्यावेळेला समोरचा व्यक्ती म्हणतो एकवीसशे रुपयाला. मग त्यावेळेला अथर्व म्हणतो ही बुक करा. तो लगेच म्हणतो हो हो करतो लगेच. आणि मग तेवढ्यात त्या मूर्तिकाराचा मुलगा तिथे येताना दाखवलेला आहे आणि तो मूर्तिकाराचा मुलगा येऊन असं म्हणतो की अब्बू अम्मीने आपके लिए खाना भेजा है. आणि मग त्यावेळेला अचानकपणे त्या मूर्तिकाराला थोडंसं असं वेगळ्या पद्धतीचे एक्सप्रेशन दाखवलेत की थोडंसं समोरच्याला काय वाटलं असेल, काय नाही वाटलं असेल. आणि मग तो थोडासा अनकम्फर्टेबल होऊन जो मूर्तिकार आहे तो अथर्वला म्हणतोय की इथंच पुढं आणखीन पण दुकानं आहेत, तुम्ही पाहिजे तर तिथूनही खरेदी करू शकता. त्यावेळेला अथर्व म्हणतोय की इथं घ्यायला काही प्रॉब्लेम आहे का, आता तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का. त्यावेळेला तो म्हणतोय नाही नाही मला काही प्रॉब्लेम काही असणार नाहीये. मग त्यावेळेला अथर्व म्हणतोय तुम्ही गणपती चांगल्याच भावनेने रंगवले असतील ना. तर तो म्हणतोय की होय, ते चांगल्याच भावनेने, किंबहुना माझे वडील सुद्धा, आमचे अब्बू सुद्धा हेच काम करायचे आधी. त्यावेळेला अथर्व म्हणतो की माझे बाबा म्हणायचे की आपण साखर व्हावं, जी साखर अगदी शेवयाच्या खिरीमध्ये सुद्धा वापरली जाते आणि खीर कुर्मामध्ये सुद्धा वापरली जाते. आपण वीट व्हावं, जी वीट मंदिरासाठी सुद्धा वापरली जाऊ शकते आणि जी मस्जिदीसाठी सुद्धा वापरली जाऊ शकते. आपण व्हायचं असेल तर फुल व्हावं, जे हारामध्ये सुद्धा वापरलं जातं, नव्हे तर ते चादरीमध्ये सुद्धा वापरलं जातं. आणि त्यामुळं तो एक समतेचा संदेश देण्याचं काम त्या रीलच्या माध्यमातून अथर्व आणि त्याच्या मित्रांनी करण्याचा प्रयत्न केला. मग याच्यामध्ये नेमकं काय चुकतंय हा मोठा प्रश्न माझ्यासमोर सुद्धा पडतोय.
म्हणजे आज याच्यानंतर अनेक म्हणजे काही ठराविक सो कॉल्ड हिंदुत्ववादी संघटना म्हणणाऱ्या लोकांनी हिंदू महासंघानं अशा पद्धतीची वक्तव्य केली की अथर्व तू फक्त तुझं एंटरटेनमेंट करायचं काम कर, मनोरंजन करून पैसे कमावून त्यातनं तुझी पोटं भर, तू उगाच आम्हाला ज्ञान शिकवायला जाऊ नकोस. आता आम्ही सुद्धा धर्मानं हिंदू आहोत म्हणून आम्हाला त्यात वाईट वाटण्यासारखं असं काहीच वाटलं नाही. अहो आज आमच्या कोल्हापूरला तुम्ही यावं, कुरुंदवाड सारखं ठिकाण आहे, तिथं मस्जिदमध्ये आजही गणपती बसवले जातात. आज आमचा कोल्हापूर जिल्हा हा आजही सेक्युलर म्हणून ओळखला जातो. कारण काय आहे, इथं जात धर्म आणि याच्या पलीकडे जाऊन आम्ही कुठेतरी माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यात अशी एखादी रील जर समोर आली तर त्याला विरोध करण्याचं कारण आम्हाला वाटत नाही. आज आपण जर पाहिलं असेल तर पंढरीच्या वारीला ज्यावेळेला आमच्या इकडून अनेक लोक जात असतात त्यावेळेला तिथं त्याच्यामध्ये त्या वारीमध्ये चालणारे कितीतरी वारकरी हे अजूनही मुस्लिम समाजाचे आहेत, हे नाकारू शकत नाही, कोणीही नाकारू शकणार नाही, कारण हा समतेचा संदेश देणारा हा महाराष्ट्र आहे. इतकंच काय तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा वारी तुकोबारायांची वारी येते, ती वारी मुक्कामाला कुठे थांबत असेल तर त्या सगळ्या संदर्भात अनगडशहांचा जो काही दर्गा आहे त्या दर्ग्याला अनगडशाह बाबांच्या दर्ग्याच्या इथं पहिला मुक्काम हा तुकोबांच्या वारीचा होतो, हे आपण नाकारू शकत नाही. आणि त्याही पुढे जाऊन समजून घ्यायचं झालं तर आजही लालबागच्या राजाची जेव्हा मिरवणूक नेलेली असते किंवा त्याचा निरोप जेव्हा घ्यायचा असतो त्यावेळेला अनेक मस्जिदीच्या बाहेर त्याची आरती केली जाते, हे सुद्धा कुणी नाकारू शकत नाही. सांगायचं काय आहे, आज या अशा ठराविक गोष्टींमुळं काहीतरी रील आली म्हणून सामाजिक ऐक्याच्या संदर्भाने एखादा माणूस बोलत असेल म्हणून जर तुम्ही विरोध करण्याचा प्रयत्न करत असाल तर हे किती खालच्या पातळीचं समाजकारण राजकारण चालू आहे हा एक विचार मनामध्ये यायला लागतो. आणि मग अशा वेळेला कुठेतरी वाटतंय की समाज म्हणून आपण काही चुकतोय का, समाज म्हणून आपण कुठेतरी वेगळ्या मार्गावरती जातोय का. खरंच आपल्या देशामध्ये आपल्या समाजामध्ये आज माणुसकी नावाचा जो शब्द आहे तोच कुठेतरी फिका पडत चाललेला आहे का? जात, धर्म, वर्ण, पंथ याच्यामध्येच आम्ही इतके गुरफटून गेलेलो आहोत की याच्या पलीकडे जाऊन त्याचं रक्त माझं रक्त लाल आहे आणि जेव्हा गरज पडेल त्यावेळेला इथं तुमचं धर्म आणि तुमची जात बघितली जाणार नाही तर तुमचा रक्तगट बघितला जाणार आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. जेव्हा मला सुद्धा अनेकदा गरज पडलेली असेल किंवा अनेकांना गरज पडलेली असेल त्यावेळेला आम्ही रक्तदान केलेलं आहे, त्यावेळेला ते कोणाच्या अंगात रक्त गेलं हे आम्ही बघायला गेलेलो नव्हतो. तो माणूस म्हणून त्या माणसाची गरज माणसांनी एकमेकांना भासली पाहिजे, वाटली पाहिजे, या दृष्टीनं जगलं पाहिजे आणि तोच कुठंतरी संदेश या रीलमधून देण्याचा प्रयत्न अथर्व सुदामेंचा झालेला होता. मात्र आता त्याला विरोध झाला, मग त्यावेळेला अथर्वच्या बाजूने सुद्धा अनेक जण स्टँड घेणारी माणसं उभी राहताना दिसली, हे महत्वाचं. जर त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे जे आहेत, आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी सरळ सरळ असं सांगितलं की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये विरोध करण्यासारखं असं काहीच नव्हतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज व्यक्ती स्वातंत्र्य नावाचा जो प्रकार आहे आपल्या देशामध्ये तोच राहिलाय की नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. राज ठाकरेंनी सुद्धा याच्यामध्ये काही गैर होतं, सामाजिक ऐक्याची रील होती तर डिलीट करायची काही गरज नव्हती अशा सगळ्या संदर्भातलं वक्तव्य करण्याचं काम केलं. असीम सरोदेंनी म्हटले की मी राज ठाकरेंशी पण बोललो, त्यांचं सुद्धा असंच मत होतं, आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत, मात्र अथर्व अनेकांचे फोन घेत नव्हता वगैरे वगैरे हे सगळं चालू होतं.
मला अथर्वला सुद्धा ह्या रीलच्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की आज तुम्ही जर सामाजिक ऐक्याच्या संदर्भानं जर बघत असाल, व्हिडिओ बनवत असाल, ज्यावेळेला तुम्ही एक बाईट दिली, नंतर ह्या व्हिडिओ पोस्ट डिलीट केल्यानंतर तू असं म्हणालास की माझ्याकडून अनेकांच्या जर भावना दुखावल्या गेल्या असतील, माझा हेतू शुद्ध होता पण दुखावल्या गेल्या असतील तर मी माफी मागतो, मी व्हिडिओ सुद्धा मागे घेतलेला आहे, कोणाला दुखवणं हा माझा उद्देश नव्हता. साहजिक आहे तुझ्या रीलमधून कुठंही कोणाला दुखवणं हा उद्देश दिसत नव्हता, त्यामुळे माफी मागायची पहिले तर कुणाचीही गरज नाहीये. उगाच कोणीतरी म्हणत असेल की याच्यात काही चुकीचं आहे, एकतेमध्ये काही चुकीचं असेल तर मला वाटतं तो व्यक्ती भारतीय म्हणून राहण्याच्या योग्यतेचा नाहीये. कारण भारत हा जर आपण बघितलं असेल, भारत हा संविधानाच्या आधारे चालतो आणि संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीला भाषा स्वातंत्र्य आहे, तसंच धार्मिक स्वातंत्र्य सुद्धा आहे. प्रत्येक जण इथं जात, धर्म, वंश, वर्ण, प्रांत असा कुठलाही भेद केला जाणार नाही अशी आमची भारतीय राज्यघटना सांगते. माणसाला इथं जगण्याचा अधिकार आहे, तो कुठल्याही समाजाचा असला तरी सुद्धा प्रत्येकाला तेवढाच अधिकार आहे आणि कितीही मोठा नेता असला तरी सुद्धा घटनेनं एकच मताचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे कोणीही मोठा नाही, कोणीही छोटा नाही, इथं सगळे समान आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्यावं लागेल. त्यामुळे काही चुकीचं तू केलं नाहीस भावा. सगळे आपण म्हणू शकतो की जेवढे युट्यूबर्स असतील किंवा इतर सोशल मीडियावाले जर असतील ते सुद्धा तुझ्या सोबत आहेत आणि त्यातल्या त्यात काही राजकारणी नेते सुद्धा तुझ्या बाजूने स्टँड घेतात. थोडे बोटावर मोजण्यासारखी माणसं जेव्हा विरोध करतात त्यावेळेला अशांना विसरून जायचं असतं, बाजूला टाकायचं असतं आणि पुढं चालत राहायचं असतं. कारण जग खूप मोठं आहे, असे बोलणारे अनेक येतात, बोलत राहतात, भुंकत राहतात, तिकडे लक्ष द्यायचं नाही. आजच्यासाठी इतकंच. बाकी तुम्हाला त्याची भूमिका कशी वाटतेय, आमची भूमिका कशी वाटतेय, ज्यांना शिव्या देऊ वाटतात कमेंटमध्ये स्वागत आहे आणि ज्यांना योग्य वाटतंय त्यांनी सुद्धा अवश्य प्रतिक्रिया देऊन जे योग्य आहे त्याला योग्य म्हणण्याचं सामर्थ्य दाखवा. धन्यवाद.